बातमी Nashik मधली आहे. Nashik मध्ये कुत्र्यांना विष देऊन ठार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Satana च्या Ambassan गावामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. यामध्ये वीसहून अधिक कुत्रे आणि काही मांजरीही ठार झाल्यात. दरम्यान हा प्रकार एका डुक्कर मालकानं केल्याचं समोर आलंय. डुक्करांचं रक्षण करण्यासाठी मालकानं कुत्र्यांना विष दिल्याचं समोर आलंय. या प्रकरणी Jaykheda पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. निलेश वाघ या संदर्भातली माहिती देतात. निलेश, हे नेमकं प्रकरण काय आहे?
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर Nashik च्या Satana मध्ये Ambassan गावात हा प्रकार घडलाय आणि या ठिकाणी जे वऱ्हा पालक पालक आहेत ते त्यांच्या डुकरांचं रक्षण व्हावं यासाठी त्यांनी या ठिकाणी कुत्र्यांना पासून बचाव करण्यासाठी त्यांनी विष टाकला आणि त्याच्यातून जवळपास वीस ते पंचवीस कुत्रे जे ते मृत्युमुखी पडले आणि काही मांजरं देखील या ठिकाणी मृत्युमुखी पडले. विशेष म्हणजे धक्कादायक प्रकार असा आहे की या हा प्रकार जो तो मुख्य चौकात झाला आणि याच ठिकाणी अंगणवाडी केंद्र देखील असल्यामुळे ते विषारी पदार्थ जे टाकले ते जर मुलांनी खाल्ले असतं तर त्यातून गंभीर प्रकार जो तो समोर आला असता. या संपूर्ण प्रकारामध्ये ग्रामस्थांमध्ये मोठी संतापाची लाट पसरली. या प्रकरणी आता जायखेडा पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. तृप्ती.
निश्चित निलेश, धन्यवाद माहिती करता.